मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की अखेर Priya आणि sayali च्या जन्माचे सत्य आता उलगडणार असून खोट्या तन्वीचा पुराव्यासहित पर्दाफाश होणार आहे. आता खोट्या तन्वीला रविराज कसे घराबाहेर काढणार त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बावीस वर्षानंतर सापडलेली प्रतिमा आणि तिच्यासोबत असलेले Priya चं नातं हे मायलेकीचं वाटत नसल्याचा Arjun ला पूर्णपणे संशय आलेला असतो, कारण Priya खूपच रूडली प्रतिमासोबत वागत असते. म्हणूनच Arjun डोळ्यात तेल घालून Priya कडे लक्ष ठेवून असतो. त्याला पुरावे हवे असतातच आणि त्यातच आता sayali कडून त्याला क्लू मिळालेला असतो की रविराजने Priya चे लहानपणीचे पुरावे पाहून तीच तन्वी असल्याचं मान्य केलेलं असतं आणि आता Arjun ला तेच पुरावे शोधून काढायचे असतात. म्हणून Arjun रविराजच्या घरी जातो. तेव्हा सुमन घरी असते आणि विचारते की आज अचानक Arjun ते इथे कसा आलास, कसा रे Arjun? मग आता Arjun म्हणतो सहज, आणि म्हणूनच माहिती काढून घेण्यासाठी तो सुमनसोबत खूप गप्पा मारू लागतो आणि Priya बद्दल चौकशी विचारपूस करत असतो की नक्की काय घडलं. तेव्हा Priya हीच तन्वी असल्याची तुम्हाला खात्री पटली. तेव्हा सुमन तुळशीपत्राबद्दल सर्व काही सांगू लागते की Priya च्या पायावर लहानपणापासून एक जन्मखूण होती आणि त्यामुळे ओळखणं खूप सोपं होतं. तेव्हा Arjun धक्क्यानेच विचारतो, कसली जन्मखूण सुमन काकू? मग आता सुमन सांगू लागते की अरे Arjun, Priya च्या डाव्या पायावर जन्मखूण आहे तुळशीपत्र. ते ऐकून Arjun च्या डोक्यातच ट्यूब पेटते. त्याच्या डोक्यात लगेच विचारांचं चक्र सुरू होतं की हे कसं शक्य आहे, मला तर ती जन्मखूण कधीही दिसली नाही, मग अचानक कुठून आले असेल ही जन्मखूण? Priya फसवते का आपल्याला? हा पण त्याला आता डाऊट येऊ लागतो. मला आता हे सत्य शोधून काढायलाच हवं, कारण Priya खोटं तर बोलत नसेल ना, हा डाऊट त्याला पूर्णपणे आलेला असतो. खरंच Priya च्या पायावर आता तुळशीपत्र आहे की नाही हे काहीही करून आता त्याला पाहायचंच असतं. म्हणूनच Arjun आता वाऱ्याच्या वेगाने घरी जातो आणि Priya च्या रूममध्ये जाऊन तिच्या पायावर खरंच ती जन्मखूण आहे की नाही हे पाहण्याचं ठरवतो. परंतु मित्रांनो, Priya ही अगोदरच सावध झालेली असते, कारण जेव्हा Arjun सुमन काकूंकडे ही सर्व काही चौकशी करत असतो आणि काकूने Priya च्या पायावरील तुळशीपत्राच्या जन्मखुणाविषयी Arjun ला सांगितलेलं असतं, त्याचवेळी नागराज चोरून चोरून ते सर्व बोलणं ऐकत असतो आणि विचार करत असतो की नक्कीच Arjun ला काहीतरी संशय आलेला असणार. ही Priya नेहमी माती खाते म्हणून मलाच काहीतरी करायला हवं, Priya ला सावध करायला हवं असा विचार आता तो करतो. घाबरत असतो नागराज. आता Priya ला फोन करून घडलेल्या सर्व काही प्रकार सांगतो. तेव्हा आता Priya ने नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा खोटे तुळशीपत्र स्वतःच्या डाव्या पायावर काढून घेतलेले असतं. Arjun Priya च्या रूममध्ये जेव्हा येतो आणि तिच्याशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करत असतो. Arjun विचारतो, काय गं Priya, मला माहीतच नव्हतं आणि तू सुद्धा तुझ्या जन्माचं सत्य मला कधीही सांगितलं नाहीस की तुझ्या पायावर जन्मखूण आहे म्हणून. तेव्हा Priya म्हणते, हो Arjun, अरे तुला कसं माहीत नाही, अरे खरंच माझ्या पायावर जन्मखूण आहे. Arjun विचारतो, दाखव. तर Priya ती जन्मखूण लगेच दाखवते, परंतु ती जन्मखूण नसून Priya ने त्यावर टॅटू काढलेला असतो. आता खरंच Priya च्या पायावर जन्मखूण म्हणजेच तुळशीपत्र पाहून Arjun च्या पायाखालची जमीनच सरकते की हे कसं शक्य आहे. आणि Priya मध्ये आणि Priya मध्ये तर तिच्या आईचा म्हणजे प्रतिमा आत्याचा एक सुद्धा गुण नाहीये, आणि मग हिच्या पायावर ही जन्मखूण कशी असू शकते? रविराज आणि प्रतिमा आत्याची मुलगी कशी असू शकते? कळतच नाही. कारण आई वडिलांचा एकही गुण Priya मध्ये नसतोच आणि ते गुण सगळे sayali मध्ये असतात. आता Arjun खूप विचार करू लागतो की प्रतिमा आणि रविराजची मुलगी तर मलाही वाटतच नाहीये, माझा संशय असा खोटा कसा ठरू शकतो? मला तर पक्की खात्री होती की Priya ही प्रतिमा आत्याची मुलगी नाही, परंतु हे तुळशीपत्र कसं? म्हणून आता तो नाराज होतो आणि विचार करू लागतो, कदाचित माझाच काहीतरी गैरसमज झाला असेल, कारण मिसेस sayali खरं बोलत होत्या. सिनियरसुद्धा असं कसं एखाद्या मुलीला आपली मुलगी म्हणून स्वीकारेल, कारण तो तर खूप मोठा वकील आहे आणि पूर्ण चौकशी किंवा खात्री करून घेतल्याशिवाय तन्वीला तो तन्वी म्हणणारच नाही, आपल्या पोटची मुलगी म्हणणार नाही. आता Arjun स्वतःला सावरतो आणि आपल्या रूममध्ये जातो, परंतु Arjun च्या डोक्यामधून विचारांचं चक्र काही जात नसतं. इकडे sayali Arjun ची वाट पाहून आता थकलेली असते आणि झोपीही गेलेली असते. Arjun आता रूममध्ये येतो तर sayali ने अंगावर काहीही घेतलेलं नसल्यामुळे तिचे पाय उघडेच असतात आणि त्याच वेळेला Arjun चं लक्ष sayali च्या पायावर असलेल्या त्या जन्मखुणाकडे जातं, म्हणजे तुळशीपत्राकडे जातं. ते पाहून Arjun च्या पायाखालची जमीनच हादरते, कारण Priya च्या पायावर जसं तुळशीपत्र आहे ना, सेम तसंच तुळशीपत्र हे sayali च्या पायावर सुद्धा असतं.
आता मात्र अर्जुनचं डोकं बंद पडलेलं असतं की हे कसं शक्य आहे, Priya आणि sayali च्या पायावर सेम सेम जन्मखूण कशी असू शकते, नक्कीच काहीतरी गडबड आहे, म्हणजे Priya खोटं बोलत असणार आणि याचा मला पर्दाफाश करायलाच हवा. Arjun विचार करत रूममध्ये आल्यानंतर sayali ला जाग येते. ती आता अर्जुनला विचारते की तुम्हाला एवढा उशीर का झाला, मी तुमची कधीपासून वाट बघतीये. तेव्हा Arjun सांगतो की मी सिनियरच्या घरी गेलो होतो. sayali म्हणते, तुमच्या डोक्यात अजूनही तेच खूळ आहे का? अहो मी तुम्हाला कितीदा सांगितलं, Priya हीच रविराज सर आणि प्रतिमा आत्याची मुलगी आहे. तुम्ही हे सर्व डोक्यातून काढून टाका, उगीच डोक्यामध्ये कसला तरी खूळ घेऊन बसला आहात. तेव्हा Arjun म्हणतो, नाही मिसेस sayali, माझा संशय खरा ठरला आहे. तेव्हा sayali ला आता धक्का बसतो. ती विचारते, काय झालं, कसं तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा Arjun सांगतो की हो मिसेस sayali, माझ्याकडे एक पुरावा आहे. मी जेव्हा सिनियरच्या घरी गेलो होतो ना तेव्हा सुमन काकूंबरोबर मी बोललो आणि तिच्याकडून मला खूप मोठं सत्य समजलं. मला असं समजलं की प्रियाच्या पायावर लहानपणापासून एक जन्मखूण आहे. तेव्हा sayali विचारते, कसली जन्मखूण? तेव्हा Arjun सांगतो की प्रियाच्या डाव्या पायावर तुळशीपत्र आहे. हे ऐकून तर sayali ला धक्का बसतो. ती विचारते, कसं काय तुळशीपत्र असू शकतं, मी तर कधी पाहिलं नाही. Arjun म्हणतो, तुम्हालाही धक्का बसला ना मिसेस sayali, कारण तसेच तुळशीपत्र तुमच्या पायावर सुद्धा आहे, मग हे कसं शक्य आहे? sayali आता तिच्या पायाकडे पाहू लागते, कारण आता तिची जन्मखूण ती अर्जुनला दाखवत असते. Arjun म्हणतो, याचा अर्थ Priya पूर्णपणे खोटं बोलत आहे. तेव्हा ते अर्जुनचे बोलणे ऐकून sayali लाही जबर धक्का बसतो. ती विचार करू लागते. मग Arjun विचारतो, मिसेस sayali, ही जन्मखूण लहानपणापासून म्हणजे तुमच्या जन्मापासून तुमच्या पायावर आहे का? sayali सांगते, हो सर, जसं मला आठवतं ना तशी ही जन्मखूण माझ्या पायावरच आहे. Arjun म्हणतो, मग तुम्हीसुद्धा प्रतिमा आत्या आणि सिनियरची मुलगी असू शकतात, कारण तुमचे सर्व काही गुण जुळतात. प्रतिमा आत्या जशी आहे ना सेम तसंच प्रतिबिंब तुमचं आहे. तुम्ही आहात मिसेस sayali त्यांची मुलगी. sayali म्हणते, नाही हो Arjun सर, तुम्ही हे काय बोलताय? Arjun म्हणतो, शक्यता नाकारता येणार नाही, कारण एकाच प्रकारचे जन्म होऊन दोन सेम व्यक्तींच्या पायावर कशी असू शकतात ही जन्मखूण? हे असं अशक्य आहे. हा योगायोग नसू शकतो का? आणि मला आता हेच सत्य शोधून काढायचं आहे. तेव्हा आता Arjun हा sayali च्या जन्माचे सत्य आणि sayali जेव्हा त्यांना सापडली होती, म्हणजे मधुभाऊंना सापडली होती, ते सर्व काही सत्य शोधून काढण्यासाठी Arjun आता जेलमध्ये जाणार आहे आणि मधुभाऊंची भेट तो घेणार आहे. नक्की sayali कधी सापडली होती आणि सापडल्यानंतर sayaliच्या पायावर अशी जन्मखूण होती का? तुमच्याकडे sayaliचा लहानपणीचा फोटो आहे का? जेव्हा ती सापडली होती तेव्हा तिच्याकडे काही असे पुरावे होते का, जेणेकरून आम्हाला सत्य शोधून काढता येईल? आता Arjun हा पूर्णपणे मनाशी निश्चय करूनच ठेवतो की काहीही झालं तरी लवकरात लवकर परमिशन घेऊन मधुभाऊंची भेट ही घ्यायचीच. त्यानंतर आता रविराज हा Priyaच्या पुराव्यांचे जे काही गाठोडे असते, ज्या काही लहानपणीच्या तिच्या वस्तू असतात त्या सर्व घेऊन मधुभाऊंना दाखवणार असतो आणि Priya ही खोटी तन्वी असल्याचं सत्य आता सर्वांसमोर अन-, आणणार असतो. तसेच sayaliचे जे काही गाठोडे हरवले आहे ते शोधण्याचा आता Arjun हा पूर्णपणे प्रयत्न करणार असतो आणि त्या सर्व वस्तू खऱ्या तन्वीच्या म्हणजे sayaliच्याच आहेत. sayali हीच प्रतिमा आणि रविराजची मुलगी आहे हे सत्य देखील तो सर्वांसमोर आणणार असतो. आता रविराजला Arjun त्याच्या मनात जी काही शंका आहे ती पुराव्यासहित दाखवून देणार आहे. तर आता घरातील सर्वजण मिळून म्हणजे रविराज आणि पूर्णाजी मिळून Priyaला कशा प्रकारे घराबाहेर रस्ता दाखवतात आणि sayali हीच तन्वी असल्याचं Arjun कशा प्रकारे आता सिद्ध करणार, पाहणं मित्रांनो खूपच मनोरंजक असं ठरणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.